तुम्हाला धोनी असेल, विराट कोहली असेल, ही मुलं क्रिकेटमध्ये आली आणि मोठी बाब झाली, पण मध्यंतरी 20 वर्ष त्यांनी जी उमेदवारी केली, हळूहळू करत ते डावपेच शिकले, काय काय करत करत तिथपर्यंत पोहोचले. आलानी कॅप्टन झाला असं होत नाही. पंतप्रधान होण्यासाठी पहिल्यांदा आता मोदी सुद्धा बघतो आपण, जेव्हा मोदी आज ऑल इंडिया नेते मोठे, पण मोदींनी पहिल्यांदा आपला गुजरात मधला पाया इतका भक्कम केला की मोदी वगळून गुजराती कल्पनाच संपली. मी आणि हे मी आज सांगतोय असं समजू नका, हे 2013ला मी माझ्या पुस्तकात लिहिलं होतं की मोदींनी गुजरातमध्ये जे काही केलं त्याचा अर्थ समजून घ्या. मोदी 2010-11 पर्यंत मोदींनी गांधीनू गुजरात हा विषय संपूर्ण मोदीनू गुजरात, गांधींचा गुजरात होता तो मोदींचा गुजरात करून टाकला. आज जेव्हा सगळे ठणाणा बोंबलतात तेव्हा गांधींचंच नाव मोदी वापरतात, पण मोदी करतायत काय? गांधींचा भारत विसरा, मोदींचा इंडिया ओळखा, ही ओळख निर्माण करतात. तेव्हा फडणवीस यांना आधी महाराष्ट्र आपल्या मुठीत आणला पाहिजे आणि ते करण्यासाठी हा माणूस सत्तेबाहेर बसतो पण केंद्रीय मंत्रिमंडळात जात नाही, याला म्हणूनच महत्व आहे. पवार आजपर्यंत असं म्हणायचे ना की पवारांना उभा आडवा महाराष्ट्र माहिती आहे, आज असं फडणवीसांबद्दल बोललं जातंय आणि ती ह्या माणसाची कमाई आहे.